नमस्कार, मी ज्योती भालेराव. मी स्वतः जवळपास चौदा ते पंधरा वर्षापासून अस्थमा पेशंट होते आणि अस्थमा पेशंट असल्यामुळं तुम्ही इथं बघू शकता, हे माझं पूर्ण मेडिसिन आहे. हे जे दिलेलं आहे की यानं माझ्या फुफ्फुसाची क्षमता मला रोज तिसऱ्या ते चौथ्या दिवशी मला काउंट करून डॉक्टरांना सेंड करावं लागत होती. मी आता शेवटी पण तुम्हाला एक रिव्ह्यू दाखवणार आहे. आणि ह्या साईडला जर तुम्ही बघितलं तर आतापर्यंत माझ्या चार बॉटल संपलेल्या आहेत आणि मी हे आज तर मला अतिशय आनंद होतो तुम्हाला सांगण्यासाठी की हे जे माझं तुम्ही इथं मेडिसिन बघू शकता, जो की मला तोंडातनं ओढायचा पंप आहे आणि नाकातली इथं निसल स्प्रे आहे. हे रोज मला सकाळ संध्याकाळ डॉक्टर हात जोडून सांगत होते की मॅडम, हे तुम्हाला घ्यायचंच आहे, जर तुम्हाला जास्त दिवस जगायचं असेल तर, नाही तर तुम्हाला अस्थमाचा अटॅक पण येऊ शकतो. ते छान असा आनंद होते सांगण्यासाठी की मी हे दोन महिन्यापासून पंप वगैरे काही घेत नाही. ही जी आहे ही पुढची स्टेज आहे. त्याच्या आधी हे रोटाहेलर होतं, याच्यामध्ये कॅप्सूल टाकून मला तोंडाद्वारे ही ओढावं लागत होती. संध्याकाळ दीड ते दोन गोळी अशा अडीच गोळ्यांचा हा माझा रोजचा डोस होता जवळपास चौदा वर्षापासून. मी याच्यातली आता कोणती गोळी दोन महिन्यापासून घेतलेली नाही. हा जो आहे सिप्लाचा, यानं मला टेस्ट करावा लागत होता आणि इथं हे माझे मेडिसिन आहेत. इथं तुम्ही बघू शकता, ही जी माझी फाईल आहे तर आठ पाच दोन हजार अठरापासून मी बघू शकता इथं पंधरा आठ पंधरा पाच दोन हजार अठराचा आहे माझ्याकडे.